त्यावरी बैसविला रघुनाथा जैसा भास्कर तेजस्वी.
आणि ज्यावेळेस प्रभू रामचंद्र आपल्या महालामधून बाहेर येत आहेत, द्वारावरती आल्याबरोबर सुमंत प्रधानानं रथ सज्ज केला, प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी पाचारण केलं. आणि ज्यावेळेस या सुमंत प्रधानानं सज्ज केलेल्या रथावरती मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र विराजमान झाले, नाथबाबा सांगतात जसा सूर्य उदय व्हावा आणि सूर्याबरोबर जसा प्रकाश विराजमान व्हावा तशी प्रभू रामचंद्राची अवस्था या रथावरती आरूढ झाल्याबरोबर झाली. सर्व देहाची कायाचं त्या ठिकाणी म्हणले प्रकाश विराजमान झाला, तेज झळकू लागलं. आणि जसं हा सूर्यप्रकाश या विश्वावरती विराजमान व्हावा तसं तेज भगवंताच्या कायाचं देहाचं त्या ठिकाणी दिसू लागलं.
लक्ष्मण झाला छत्रधारी चामरे सुमंताचे करी.
करी
श्रीराम निघाला बाहेरी जय जयकार गणगर्जे.
जय जयकार झाला प्रभू रामचंद्र भगवान की जय. असा जयघोष झाला. प्रभू रामचंद्र विराजमान झाल्याबरोबर त्या ठिकाणी म्हणले जो काही त्या घोड्यांचा असणारा रथाच्या अश्वांचा दोर होता चामर, ते हातामध्ये धारण केले सुमंत प्रधानानं आणि छत्र धरलं लक्ष्मणजी भैयानं, ज्यांनी सेवे करता आपल्या बंधूच्या बरोबरच होतं. जसं जीव आणि प्राण हे दोन नाहीत तसं राम आणि लक्ष्मण हे दोन नव्हते. जिथं राम तिथं लक्ष्मण. लक्ष्मणजीनं म्हणले त्या ठिकाणी काय केलं, प्रभू रामचंद्राच्या डोक्यावरती छत्री धारण केलं, छत्र धरलं आणि सुमंत प्रधानानं रथ हाकला.
पुढे वीर वेत्रपाणी लागल्या वाजंत्र्याच्या ध्वनी.
ध्वनी
राजे जे का मुकुटमणी लागती चरणी श्रीरामाचे.
सर्वजण जे काही असणारे म्हणले पुढे काय होते, काही वेत्रधारी होते, काही सेवक होते. हे पुढची असणाऱ्या मंडळी त्या ठिकाणी म्हणले रस्ता करू लागले रथासाठी, बरोबर जाऊ लागले. सेवक होते, प्रधान होते, अनेक मोठमोठे राजे होते, वाजंत्री त्या ठिकाणी होते म्हणले, ढोल ताशा जी काही असणारे तुतारी पहिले ते वाद्य होते, ते सर्व वाद्यांचा गजर झाला, शंख झाला, जयघोष झाला नामाचा. आणि प्रत्येक राजे येत होते, प्रभू रामचंद्राचं दर्शन घेत होते. काही कारण होतं, प्रभू रामचंद्र या ठिकाणी राजगादीवरती विराजमान होणार होते, म्हणून प्रत्येक जण या रामाचं दर्शन अनेक जे काही ख्यातनाम राजे होते ते घेऊ लागले.
पाठीशी रथाचे गडगडाट वरी यवराजे श्रेष्ठ श्रेष्ठ.
दोही बाई कुंजर थाट पुढे उद्भट महावीरा.
पुढे चालणारे म्हणले उद्भट पराक्रमी शूरवीर काही महावीर होते. दोन्ही बाजूला असणारे त्या ठिकाणी गज हत्ती हे लाईनीची लाईनी त्याच्यावर असणारे विराजमान आणखीन शूरवीर बाकीची मंडळी होती म्हणले त्या ठिकाणी प्रधान होते, श्रेष्ठ श्रेष्ठ सेवक होते हे सर्व. आणि पाठीमागं मोठमोठे राजे आपापले रथ घेऊन आपापलं जे काही असणारं साहित्य होतं, ज्या ज्या आपल्या वाहनावरती आरूढ झालेले होते ते पाठीमागून येत होते. आणि त्याच्यामुळं म्हणले या ठिकाणी असणारं आणि हे सर्व जयघोषामध्ये प्रभू रामचंद्र आणि राजा दशरथजीची भेट घेण्यासाठी जाऊ लागले. या या महाराज या.
असी वारांचे पैथवे वारू नाचत यती लाघवे महामंडलिकांचे यावे जय जयकारे गर्जती.
मग प्रभू रामचंद्राच्या सोहळ्यासाठी जी काही महामंडलिक मंडळी होती, अधिकार संपन्न अशी काही म्हणले त्या ठिकाणी ब्राह्मण मंडळी होती, हेही त्या ठिकाणी विराजमान झाले. त्याच्यानंतर म्हणले जी काही बाकीची मंडळी होती अश्व गज याच्या सहित विराजमान झालेले होते. आणि त्याच्यामुळं म्हणले थैकार करू लागले, नृत्य करू लागले आणि जय घोषामध्ये त्या ठिकाणी म्हणले पुढं पुढं असणारे प्रभू रामचंद्र राजा दशरथजीच्या दर्शनाकरता जाऊ लागले.
अश्वगजरथांचे भार चालती पायांचे मोगर
मगर
एकार थैकार जय जयकार सैना संभार चतुरंगा.
सैना संभार चतुरंग दळ होतं, पायदळ होतं, घोडदळ होतं, अश्वदळ होतं. त्या ठिकाणी चार प्रकारची सैन्याबरोबर होती. हैकार होते, थैकार होते, जय जयकार करत होते सर्वस्वपणानं. कारण प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये रामराजा होणार आहे, रामराजा होणार आहे म्हणून आनंद विराजमान झालेला होता. आणि म्हणून करता आता राम गादीवरती विराजमान होणार आहे. तर हे सर्वांनी हा उत्सव पाहिला, रामाबरोबर सर्वजण जयघोष करू लागले, आनंदामध्ये हे सर्व वातावरण आहे. मात्र भेट घेण्यासाठी प्रभू रामचंद्र आणि राजा दशरथजीच्या दरबाराकडे किंवा शयनगृहाकडे जाऊ लागले.
ध्वजा पताका पार डोलती श्रीगिरी संभार सिंहनाद करीती वीर बाट कैवार वानिती.
जे भाट होते ते गर्जना करू लागले, जे शूरवीर होते गर्जना करू लागले, सिंहनाद करू लागले, अनेक अनेक वाद्याचा गजर होऊ लागला. कारण या सर्व असणाऱ्या प्रजाजनांना अयोध्या नगरीला प्रभू रामचंद्राच्या रामराज्याभिषेक सोहळ्याचा आनंद उत्सव हा त्या ठिकाणी मांडलेला होता. सर्व ही प्रजा नगरी, अयोध्या नगरी आनंदामध्ये डुंबून गेलेली होती. त्याच्यामुळं आपापल्या परीनं भगवंताचं त्या ठिकाणी म्हणले काय करत होते, नामस्मरण करत होते, जयघोष करत होते. हे आनंदाच्या अगदी त्या ठिकाणी गजरामध्ये नामघोषामध्ये प्रभू रामचंद्र आणि जाऊ लागले.
नगर नागरिक लोक हर्ष बोलती सकळिक राये श्रीराम पाचरीला देख राज्याभिषेक करावया.
आणि मग त्या ठिकाणी बरमाने महाराज तुम्ही या, काय कुणीतरी निघा नाही ते ते पुन्हा बसतील मग काय झालं. हे सर्वजण संवाद करू लागले. बरोबर आहे म्हणले, प्रभू रामचंद्राला राज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी राजगादी प्राप्त होणार आहे, अयोध्येचे राजे प्रभू रामचंद्र होणार आहेत. आणि म्हणून तर म्हणले बघा ना, पहा ना, अगदी ढोल ताशाच्या त्या ठिकाणी गजरामध्ये, सर्व वाद्याच्या गजरामध्ये, प्रभू रामचंद्राचे जयघोषामध्ये आणि या ठिकाणी म्हणले काय करू लागलेत, मिरवणूक काढलेली आहे, नवे नवे हा सोहळा त्या ठिकाणी आनंदामध्ये होऊ लागलेला आहे. नक्कीच राजा दशरथजीनं आणि प्रभू रामचंद्राला या सोहळ्याकरता पाचारण केलेलं असावं असं घरोघरी प्रत्येक असणारी जनमंडळी अयोध्येची त्या ठिकाणी अनुमान काढलं. बोलू लागले की बाबा खरोखरच या ठिकाणी अगदी योग्य निर्णय या राजा दशरथजीने घेतलेला आहे, असं त्या ठिकाणी आपापलं सर्व मत ही प्रजामंडळी मांडू लागली.